नमस्कार मंडळी, तर मी flipcardवरून एक कढई ऑर्डर केली होती, तर त्याचाच रिव्ह्यू आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही कढई स्टीलची आहे, त्यामुळे मला तर खूपच आवडली. आणि ही लाईफलॉंग कंपनीची कढई आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की ही कढई आपण गॅसवर पण आणि इंडक्शनवर पण यूज करू शकतो, त्यामुळं मला तर ही प्रचंड आवडली. आणि ह्या कंपनीचे प्रोडक्ट मला खरंच खूप आवडतात. आणि ही आहे ना 24 डायमीटरची आहे, 24 सेंटीमीटर डायमीटरची आहे आणि 2.5 लिटरची कढई आहे. आणि याची लीड तर बघा किती मस्त आहे आणि ग्लासची लीड आहे, एकदम दणकट आहे चांगलीच. आणि आता इथे पुढे बघा, मी कढई दाखवते तुम्हाला. कढई खरंच खूप छान आहे. बघा, खूप छान कढई आहे लाईफलॉंग कंपनीची आणि एकदम जड आहे आणि दणकट आहे, छान आहे, मस्त. मला असं वाटतंय की खरंच याच्यामध्ये काहीही करपणार नाही, डागणार नाही आहे आपलं जे शिजवणार आहे आपण ते त्याच्यामध्ये. खूप छान कढई आहे. जर तुम्हालाही ही कढई घ्यायची असेल तर मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.